मालेगाव महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदाची निवडणूक संपल्यानंतरची मोठी दुर्घटना. महापालिकेची लिफ्ट तुटून आली खाली. ओव्हरलोड झाल्यामुळे वायर तुटल्याने लिफ्ट पाचव्या मजल्यावरून आली खाली. तुटलेली लिफ्ट दुसऱ्या मजल्यावर अडकल्याने अनर्थ टळला. लिफ्टमध्ये होते पदाधिकारी, पत्रकार. पुढारी न्यूजचे पत्रकार प्रदीप पाटील, एबीपी माझाचे संदीप जेजूरकर, झी 24 तासचे विशाल मोरेही होते. तळमजल्याचे गेट तोडून सर्वांना काढण्यात आले सुखरूप बाहेर. सुदैवाने सर्वांचा जीव वाचला, कोणतीही जीवितहानी झाली नाही. लिफ्टची 8 जणांची क्षमता असताना त्यात 15 ते 16 जण गेल्यामुळे लिफ्ट आली खाली. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
ए, हळूच उतरा. वो पाय ये ना उसका. थांब.
जाना भाऊ, नीचे हो ना, तू नीचे हो ना.
अरे, रुको रुको, वो पैर ये अलग है.
अरे, वो नीचे चले जाएंगे.
पाय रे, थांब रे.
हळू हळू हळू.
मन्या.